नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक 10 मार्च 2025, सकाळचे वाजले आहे 9 आणि आता आपण आलेलो आहे पिंपळगाव बसवंत येथील कांदा मार्केटला. मित्रांनो, आजची जर आवक बघितली तर आज भरपूर आवक आलेली आहे मार्केटला. जवळपास 26 लाईनी आहे ट्रॅक्टरच्या आणि 4 लाईनी पिकअपच्या लागलेल्या आहे. म्हणजे एकूण आवक जर बघितली तर जवळपास 700 ते 750मध्ये आवक झालेली आहे. आता गाड्या येत आहे अजून. शनिवारचे बाजारभाव बघितले आपण तर शनिवारी भाव डाऊन झालेला होता. बघूया आजचे कसे बाजारभाव असत आहे. चॅनलवर जर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणार नवनवीन व्हिडिओ व रोजचे बाजारभाव तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला भाऊ बघू. चालू झालेला आहे मित्रांनो, पहिलीच लाईन आहे, पहिली गाडी. काय भाव गेले हो?
711, 752.
752 गोल्टी 752 गेलेली. बघू पुढं. लाल कांदा आहे, मीडियम साईज आहे. काय भाव गेले हो काका?
1500 रुपये.
1500. कुठला आहे कांदा?
शेलूपुरी.
शेलूपुरीचा. 1500 रुपये. कोणतं बियाणं होतं हो?
हे घरगुतीच आहे.
घरगुती. 1500 गेलेले, 1500 रुपीज. गोल्टी काय भाव गेली गोल्टी मग?
800 रुपये.
800 का? बर. उन्हाळा कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. उन्हाळी आज पहिली गाडी भेटलेली आपल्या पहिल्याच लाईनीला. काय भाव गेला उन्हाळ? गेलाय 1600.
1600. हो, या ना युट्यूब चॅनल.
1600 गेलेला आहे.
मी शेतकरी बरं.
उन्हाळ कांदा आहे, पहिल्याच लाईनीला गाडी भेटलेली आपल्याला, पहिलीच गाडी उन्हाळी. काय भाव गेला उन्हाळ?
1600.
1600. कुठला आहे कांदा?
होणे होणे.
हो ने. बर, सुक्या ना. 1600 रुपये. कोणतं बियाणं आहे हो?
बियाणं कोणतं आहे स्वप्नील?
ते बियाणं नाही माहिती बरं का.
बरं, 1600, 1600 रुपीज. किती कांदा लावलेला आहे?
कांदा 4-5 बिघे.
4-5 बिघे का? बरं, सुरुवात आहे ना आता.
हो.
बरं, उन्हाळ कांदा आहे, आपण बघू शकता क्वालिटी साईज चांगली. काय भाव गेले उन्हाळ?
1700 रुपये.
1700. बरं, आणि गोल्टी?
गोल्टी 400 रुपये.
400 रुपये. उन्हाळची गोल्टी आहे. कुठले कांदे?
शिंदेचे.
शिंदा. कोणता बियाणं आहे?
बियाणं.
उन्हाळ कांदा आहे. काय काय भाव गेले हो?
1525.
किती?
1525.
1525, 1525 रुपीज. तुमचेच आहे का तिन्ही गाड्या? तिन्ही 15-25च गेल्या का? कुठले आपण? नांदूर मधमेश्वर. कोणतं बियाणं?
काय अंदाज नाही बा आपल्याला भाड्याचे.
बर, 1525, 1525 गेलेले. 1525 रुपीज. तुझेच आहे का ही गाडी? नाही. बर, गोल्टी काय भाव गेली हो गोल्टी? 850. 850 रुपये लाल कांद्याची गोल्टी. उन्हाळ कांदा आहे, क्वालिटी बघू शकता, मिक्स साईज आहे. काय भाव गेले हो?
1660 रुपये.
1660, 1660 रुपीज. कुठले आपण?
खेडगाव, खेडगाव.
खेडगाव. कोणता बियाणं?
घरगुती.
1660, खेडगावचे कांदे. किती लावलेले?
2-4.
बर. लाल कांदे काय भाव गेले हो? 1551. बर, 1551 गेले लाल कांदे. 40-45 साईज आहे. लाल कांदा आहे. काय भाव गेला बाबा?
1680.
1680. कुठले?
शिरसण.
शिरसाने. किती कांदा बाकी अजून लाल कांदा?
एक गाडी भर.
एक गाडी का? उन्हाळा आहे का नाही?
आहे.
किती टाइम आहे?
15 दिवस.
बर, 15-20 दिवस टाइम आहे. लाल कांदा आहे. काय भाव गेले हो आज? 1740. बर, 1740 गेलेले. किती शिल्लक आहे अजून? संपले का? बर. उन्हाळा कांदा आहे. काय भाव गेला उन्हाळा? 1700 रुपये, 1700. कुठले? सटाणा. कोणता बियाणं आहे हो? कोणता?
निर्मिती, निर्मिती.
निर्मिती. बरं, निर्मिती बियाणं कांदा आहे. गोल्टी?
851.
851. बर.
शेलूपुरी.
शेलपुरीचे का? किती गेले हो कांदे? Sheti Katta.
1720.
1720. Sheti Katta, Sheti Katta. 1720. लाल कांदा आहे. काय भाव गेले हो लाल कांदे? 1639, 1739. 1739 rupees. उन्हाळा कांदे, मीडियम साईज आहे. काय भाव गेले हो हे? 1480. बर, 1480. उन्हाळे. कुठले हो? दोडांबा. कोणता बियाणं आहे?
काय माहिती.
किती लावलेले?
आहेत दोन एक.
दोन एक एकर. लाल कांदा आहे. काय भाव गेला कांदा? 1780. बर, 1780. नमस्कार, नमस्कार.
2100चा कांदा आज डायरेक्ट 1700वर आला, 1780.
1700 आला. हा, शनिवारपासून डाऊनच झालेला आहे.
तीन गाड्या 2200 गेला, 21, 22, डायरेक्ट 1780.
हा ना. लाल कांदा आहे. काय भाव गेले हो काका? 1830. 1830 गेलेले. सुपर रेड कलर. कोणता बियाणं आहे? कुठले आपण? शेलू. बर. काय भाव गेले हो?
1650.
1650. बर. उन्हाळा कांदा आहे. किती गेले? 1500. 1500 रुपये गेलेले. उन्हाळा कांदा आहे. उन्हाळा कांदा आहे. काय भाव गेले हो?
1580.
1580. बरं. आणि गोल्टी?
दोन्ही 600.
600. बरं. कुठले?
दोडांबा.
दोडांबा. 1580, 1580.
उन्हाळा कांदा आहे, सुपर क्वालिटी एकदम, साईज मोठी आहे, 55-60 साईज आहे. काय भाव गेले हो?
1825.
1825, 1825, 1825 rupees. कुठले?
सुक्याना.
सुक्यानं. कोणतं बियाणं आहे?
ते MG म्हणून.
MG. उन्हाळा कांदा आहे. काय भाव गेले हो?
1690.
1690. कुठले कांदे? मांगी तुंगी. बरं, 1690 मांगी तुंगीवरून आलेली गाडी. कोणतं बियाणं होतं? बियाणं कोणता?
जिमशे जिमशे काय
बरं, जाऊ द्या. <laughs> उन्हाळा कांदा आहे. काय भाव गेले हो? किती गेले? 1604. गुलटी लाल कांद्याची काय गेले हो?
1090.
1090. किती बाकी आहे अजून लाल कांदा?
लाल कांदा संपला ना.
संपला का? उन्हाळ
उन्हाळा आहे अजून.
टाइम आहे का? बर. लाल कांदा आहे. काय भाव गेले हो? किती? 18. बर, 1814, 1814. कुठले?
1 रुपये.
एक रुख. बर. लाल कांदा आहे. काय भाव गेले हो काका? 1900. कुठले कांदे?
नमस्ते, काय भाव गेला?
नमस्ते नमस्ते. 1900. कोणतं बियाणं होतं? येलोराचं. 1900 रुपये गेलेले. लाल कांदा आहे आपण. काय भाव गेले हो?
16 16.
1600. 1600 रुपये गेलेले. कुठले कांदे? शेलूपुरे. किती शिल्लक आहे हो? दोन तीन गाड्या का अजून? बर. किती गेले हो? 1800. बर. लाल कांदा आहे, साईज बघू शकता, मोठी साईज आहे, 55-60. काय भाव गेले हो? 17.25, 1725, 1725 rupees. किती गेले हो लाल कांदे?
1599.
1599. बर. गुलटी लाल कांदे किती गेले हो? 995. बर. उन्हाळ कांदा आहे. काय भाव गेला उन्हाळ? किती?
1525.
1525, 1525 rupees. कुठला आहे कांदा?
शिंदवाड.
शिंदेवाड. कोणतं बियाणं आहे? साधा आहे का? किती कांदा लावलेला आहे?
कांदा एवढाच होता, 10 पान.
10 पान. बरं, एवढाच निघाला का?
हा, एवढाच निघाला शेवट एवढा.
<laughs> आजच सुरुवात ना, आजच संपला का? बर. गोलटी 250. बर. गोलटी लाल कांद्याची काय भाव गेले हो गोलटी? 1351. कुठले? तेलदरे. लाल कांदा किती गेला?
1670.
1670. कुठले?
नांदूर.
नांदूर. कोणतं बियाणं आहे?
घरगुती.
बरं, उन्हाळा आहे का नाही?
उन्हाळा आहे ना.
किती टाइम आहे?
अजून 15 दिवसात नाही.
15 दिवस. बर.
लाल कांदा किती गेला हो?
हा, 1814.
1814. बरं, 1814. किती बाकी आहे अजून?
बस एकच गाडी बाकी राहिली आता.
एकच. उन्हाळ?
नाही, उन्हाळा नाही लावते आमच्या, पाणी नाही पुरत जाणे चालत.
बर, उन्हाळ कांदा आहे. काय भाव गेला भाऊ? 1551. बरं, कुठला आहे? हा, पिंपळनेर. 1551, 1551. लाल कांदा आहे, सुपर क्वालिटी एकदम, सुपर क्वालिटी, सुपर रेट colour. काय भाव गेले?
1900 रुपये.
1900. कुठले हो? देवरगाव. 1900 रुपये गेलेले.
खास चांगली आज आपले काय
कमी झालेले, कमी झाले रेट 2 दिवसापासून.
नाही, म्हणजे आता 500-600 रुपये तोडले डायरेक्ट.
हा ना. किती बाकी लाल?
माल संपला आता लाल.
उन्हाळ
उन्हाळा चालू आहे.
किती लावलेलं आहे उन्हाळ?
सांगा किती उन्हाळा आहे.
बर, काय भाव गेले हो? 1700.
1700.
1700. बर, उन्हाळ कांदा आहे, क्वालिटी बघू शकता, सुपर क्वालिटी एकदम. उन्हाळ कांदा काय भाव गेले हो काका?
2000.
2000.
2000.
कुठला आहे कांदा? कुठले?
इकडं आळंदी डॅम माहिती आहे का तुम्हाला? आळंदी डॅम माहिती आहे?
आळंदी डॅम.
डॅम गिरणारा साईड.
हा, बरं. कोणतं बियाणं आहे?
हा.
कोणतं बियाणं? पंचगंगाचं. किती लावलेलं आहे?
आहे 2-2.5 एकर.
बरं, पंचगंगाचं बियाणं आहे. 2000 रुपये गेलेला आहे कांदा. क्वालिटी बघू शकता, सुपर क्वालिटी एकदम. लाल कांदा. काय भाव गेले हो? 1830. किती गेले हो? 850. 850 गेलेले. का बरं कमी गेलो?
दोन नंबर आहे.
हा का, रिजेक्शन आहे का? बरं, काय भाव गेले भाऊ?
17.
17.
या माग लावा लागेल.
किती गेले हो हे? किती गेले?
ये 1625.
1625. बर, काय भाव गेले हो?
1823.
1823. बर.